नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी आज जी साडी घातली आहे त्यावरून तुम्ही ओळखलाच असेल की आपण मकर संक्रांतीसाठी आमच्याकडे छान ब्लॅक कलेक्शन आलेलं आहे. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे आणि हे जे मी दाखवते ते सगळं महेश्वरी silk मध्ये आहे. सगळ्या साड्या महेश्वरी silk आहेत ह्या ब्लॅकमध्ये. तर मी एक एक करून तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला आहे तो पॅटर्न बघू शकता तुम्ही, महेश्वरी कॉटन आहे हा, खूप छान आहे, एकदम हलकी साडी आहे. हा आहे तो साडीचा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी येणार ती अशी येणार प्लेनमध्ये. आणि ह्याच्या ह्याचा जो बॉर्डर आहे ते बघू शकता किती छान नाजूक काठ आहे साडीचा. आणि साडी एकदम लाईट वेट आहे आणि ऑल ओव्हर प्लेन येणार. याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट रेड किंवा ब्लॅक, गोल्डन करू शकता. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, साडी एकदम लाईट वेट आहे आणि खूप सुंदर दिसते. याची प्राइस आहे बत्तीसशे रुपये. तर पुढची आहे ती आहे महेश्वरी कॉटन silk. हे बघा, खूप सुंदर आहे ही साडी. तर या साडीची बॉर्डर पण खूप सुंदर आहे, पल्लू पण खूप सुंदर आहे आणि जो बुट्टा आहे साडीवर तो खूप छान आहे. हे बघा, आणि साडी आहे ती एकदम लाईट वेट आहे. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे कॉन्ट्रास्टमध्ये. हे बघा, हे आहे साडीचं रेड ब्लाऊज पीस आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी आहे, बघू शकता. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, खूप छान आहे आणि सिंपल डिसेंट साडी आहे आणि याची प्राइस आहे चार हजार चारशे रुपये. तर त्यातलीच पुढची साडी आहे महेश्वरी रेवा कॉटनमध्ये. ही आहे ती साडीची बॉर्डर आहे, थोडीशी मीडियम मोठी आहे आणि स्टार बुट्टा आहे साडीवरती, बघू शकता स्टार बुट्टा आहे आणि छान असा गोल्डन मध्ये पदर आहे, पदराला असे गोंडे येणार. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे हे आहे ते साडीचं ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येणार आणि साडीची प्राइस आहे चार हजार चारशे रुपये. मी घेऊन दाखवते.
हे बघा, बघू शकता. जर तुम्हाला यातली कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करा. तर पुढची साडी आहे महेश्वरी रेवा कॉटन सिल्कमध्ये. तर ही बघू शकता तुम्ही, छान अशी साडी आहे. कॉन्ट्रास्ट रेडमध्ये साडीला बुट्टा आहे, रेडमध्ये बॉर्डर आहे छान अशी आणि स्टार बुट्टा आहे साडीचा. आणि साडीचा जो पदर आहे तो आहे छान असा रेडमध्ये आणि साडीला असे गोंडे आहेत. साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे असं रेडमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये. तर साडी एकदम हलकी आहे, नेसायला एकदम छान आणि इझी टू कॅरी आहे. तुम्ही संक्रांतीला घेऊ शकता ही साडी ब्लॅकमध्ये. साडीचं फॅब्रिक एकदम कूल आहे. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, हे बघा, याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट रेड घालू शकता किंवा ब्लॅक घालू शकता, छान दिसणार एकदम. तर साडीची प्राइस आहे सात हजार तीनशे रुपये. तर पुढची आहे ती महेश्वरी कॉटन सिल्कमध्येच आहे ही पण. आणि ह्या साड्या एकदम लाईट वेट आहेत, एकदम हलक्या फुलक्या आहेत, काही तुम्हाला जड वगैरे घातल्यावर वाटणार नाही. तर ऑल ओव्हर बुट्टा आहे साडीला, बघू शकता. बॉर्डर किती सुंदर आहे, हे बघा. साडीची बॉर्डर एकदम छान आहे, बुट्टा सुद्धा छान आहे साडीचा. आणि साडीचा जो पदर आहे तो आहे असा आहे बघा, पूर्ण जरीनं भरलेला आहे, छान असं काम आहे पदरवर. आणि साडीचं ब्लाऊज जे येणार ते असं येणार, रनिंग मध्येच येणार, ब्लॅक मध्येच. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, खूप छान वाटते साडी ही. आणि या साडीची प्राइस आहे अकरा हजार रुपये. तर पुढचा आहे तो आहे महेश्वरी चेक्स. ह्या पॅटर्नचं नाव आहे महेश्वरी चेक्स आहे आणि जरीमध्ये चेक्स आहेत. हे बघा, बघू शकता, बॉर्डर छोटी अशी बॉर्डर आहे, ऑल ओव्हर जरी काम आहे. जरीचा थ्रेड असतो त्याच्याने हे विणलेलं गेलेलं आहे. प्युअर handloom साडी आहे. आणि ही आहे ती साडीचा, हा आहे तो साडीचा पदर आहे. ऑल ओव्हर साडी जी येणार छान अशी साडी येणार. तर साडीची प्राइस आहे आठ हजार तीनशे रुपये. मी तुम्हाला घेऊन दाखवते.
हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान दिसते. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. तर पुढचा आहे तो प्युअर silk मध्ये आहे, महेश्वर प्युअर silk मध्ये आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी येणार, बॉर्डर अशी छोटी मीडियम छोटी अशी येणार. तर या साडीची प्राइस आहे आठ हजार आठशे. ऑल ओव्हर साडी अशी येणार. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते असं ब्रोकेटमध्येच येणार, रनिंगमध्येच येईल. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे, बघू शकता. मी तुम्हाला घेऊन दाखवते. हा बघा, खूप सुंदर साडी आहे, एकदम डिसेंट आहे. हा बघा, याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट घालू शकता. तर याची प्राइस आहे आठ हजार आठशे रुपये. तर ह्यातले तुम्हाला कोणत्या जर साड्या आवडल्या असतील या महेश्वरी पॅटर्नमध्ये तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही सेंड करा, आमची टीम तुम्हाला पुढे रिप्लाय करेल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.